नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय वेळेपूर्वी सरकार देऊ शकते सेवानिवृत्ती अशी मोठी बातमी सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे जाणून घ्या समिसच्या माध्यमातून त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरवरचा निर्णय दिला आहे कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्यास कोणत्या वयात सेवानिवृत्त होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आहे आणि समानतेच्या तत्वाचे पालन करून ते योग्य प्रकारे वापर पार्श्वभूमीचे मूळ कारण आणि प्रकरणातील वाद काय आहे हे प्रकरण एक लोकोमोटर अपंग इलेक्ट्रिशियनचे होते ज्याला वयाच्या अठ्ठावन्न वयात सेवानिवृत्त होण्यास भाग गेले दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना साठ वर्ष नोकरीत राहण्याची परवानगी होती ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली राज्य सरकारने यापूर्वी दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदन दिले होते परंतु नंतर हा आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले अपीलकर्ता करता अठरा सप्टेंबर दोन रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदने मागे घेईपर्यंत राज्य सरकारचा विस्तार देखील देण्यात आला न्यायाधीशाचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय काय मित्रांनो माननीय न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथ यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सुनावणी दिली आणि आणि संतुलित कोर्टाने कबूल केले की अपीलकर्त्या समान दर्जा असलेल्या इतर कर्मचाऱ्यांकडून समान लाभ मिळवण्याचा अधिकार आहे परंतु हा फायदा केवळ आपिस मेमोरँडम मागे घेण्याच्या अनुचित सूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की निवेदन केवळ दोन हजार एकोणीस पर्यंत लागू होते अपीलकर्त्यास त्याच कालावधीचा फायदा होईल या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समानतेच्या दिले आहे परंतु सरकारी धोरणांची वैधता आणि सीमा देखील मान्य करतात राज्य धोरण शक्तीची पुष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित अधिकारांची स्पष्टपणे पुष्टी केली आहे कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना दिली जाईल तेव्हा ते पने राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतः निर्णय घेऊ शकत नाही जर राज्य सरकारला हवे असेल तर ते कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी सेवानिवृत्त करू शकते आणि आवश्यक असलेल्या जबरदस्तीने सेवानिवृत्ती होऊ शकते राज्याची प्रशासकीय रचना आणि कार्यक्षमता राखण्यासाठी हा अधिकार आवश्यक आहे कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे साठ वर्ष सेवेत राहण्यासाठी कोणतेही सक्तीचे हक्क दिले जाऊ शकत नाही व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा हा निर्णय केवळ या विशिष्ट प्रकरणासाठीच नव्हे तर भविष्यातील समान बाबींसाठी देखील एक महत्वाचे उदाहरण ठरवते होते हे स्पष्ट झाले की सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्य राज्याच्या धोरणानुसार निश्चित केले जातात या निर्णय धोरण बनवण्याचे स्वातंत्र्य बळकट होते हे देखील सुनिश्चित करते की समानतेच्या तत्वाचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय वागणूक दिली जाईल तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद